बहुमताचं शासन सरकार आलेलं आहे.
हम्म.
तर संजय राऊतांनी आता किती काही बोललं तर असं काही फारसा फरक पडणार नाही.
हम्म. हम्म.
राजीनामा हा नैतिकतेला धरूनच व्हायला हवा होता, पण तिथं कुठंतरी धनंजय मुंडे किंवा हे महायुती सरकार कमी पडतंय याच्यात अजिबात शंका नाही. आता तो ते पैसे ते त्याचे परत त्याचे ते महा बाकीचे दिव्य दीड दोन वर्षापुढचा मागचा व्हिडिओ आणणं याच्यामागे राजकीय हेतू आहे, दुसरं काही आमच्या माझ्यासारख्या माणसाला दिसत नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येक राजकीय नेत्याला अशी लोकं हवी असतात. जर उद्या मुंडेंना कुठल्याही पक्षाने किंवा त्यांच्या स्वतःच्या पक्षाने कुठल्याही पद्धतीचा जर त्यांना मदत किंवा काही झालं तर मला वाटत नाही बीड असेल.
सर, इतर इतर मुद्द्यांमध्ये आपण जर उद्धव ठाकरेंवर कोण काय बोललं किंवा शिवसेनेबद्दल त्यांच्या काही काय कोण काय बोललं तर त्यावेळेस आपल्याला संजय राऊत एकदम भडकताना दिसतात, म्हणजे असं वाघ होऊन त्यांच्या अंगावर जाताना दिसतात. पण हे जे काही अबू आझमींचं प्रकरण झालं किंवा इतर नेते काय बोलताना झाला त्यावेळेस मात्र संजय राऊत थंडावून बोलताना दिसले, म्हणजे जास्त काही बोलले नाही असं दिसत नाही. काय वाटतं तुम्हाला त्या संबंधित एकंदरीत?
मला असं वाटतं संजय राऊतांबद्दल आता थोडं मीडियाने कमी बोललं पाहिजे. त्याचं कारण आहे की त्यांच्या कुठल्याही गोष्टीला बेस असा काही फारसा दिसत नाही आणि त्याला कुठला इतिहास नसतो, त्याला कुठलं फ्युचर नसतं.
हम्म. हम्म, हम्म. हा.
आता त्यांनी जेव्हा रोल घेतला, आता म्हणजे ते काही कारणं देऊ, ई व्ही एम देऊ देत, काही देऊ देत, आज महाराष्ट्रामध्ये बी जे पी प्रणित बहुमताचं शासन सरकार आलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर संजय राऊतांनी आता किती काही बोललं तर असं काही फारसा फरक पडणार नाही.
हम्म. हम्म.
म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वाढीसाठी जास्त काम करावं ग्राउंडवरती. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाता येईल याचा त्यांनी प्रयत्न करावा.
जे काही गरज नाही.
उगाचच काहीतरी आपलं म्हणजे काहीतरी आउट ऑफ बॉक्स जाऊन स्टेटमेंट्स करायचे, स्क्रीनवर यायचं, याच्यापेक्षा पक्षवाढीसाठी काय करता आलं तर ते त्यांनी जास्तीत जास्त करावं आणि त्यांचा अनुभव पक्षाच्या वाढीसाठी कसा कामी येऊ शकतो याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केला पाहिजे.
तर आता अनेक दिवसांपासून गेल्या नऊ डिसेंबरला दोन हजार चोवीसच्या संतोष देशमुखांची हत्या झाली, त्यानंतर बरेच आंदोलनं झाले, बरेच गोष्टी घडल्या, वाल्मिक कराडला अटक झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. यानंतर आता धनंजय मुंडेंचा शेवटी राजीनामा झाला. कसं बघताय राजीनाम्याकडे तुम्ही?
राजीनाम्याला खरंच प्रामाणिकपणे सगळ्याच बाबतीत आणि सगळ्याच स्तरावरनं उशीर झालाय हा असा आवाज एक. नैतिकतेच्या बाबतीमध्ये धनंजय मुंडे स्वतःच्या ट्विटवरती त्यांनी मी नैतिकतेच्या आधारावर आधारावरती राजीनामा न देता माझ्या प्रकृतीच्या कारणाने राजीनामा देतो हे जे कारण दिलंय हे कुठल्याही मराठी महाराष्ट्राच्या कुठल्याही माणसाला न पटणारे एक. दुसरं, ज्यावेळी ज्या व्यक्तीला या ज्यांनी कोणी ते फोटोज पाहिले असतील संतोष अण्णा देशमुखांचे, ते हृदय पिळून टाकणारे फोटो आहेत. आणि अशा पद्धतीच्या बाबतीत जर धनंजय मुंडे किंवा त्यांच्याशी संबंधित लोक कुणीही जर तिथे कुठेही संपर्कात किंवा त्या गोष्टीच्या बाबतीत काही त्या गोष्टीच्या मध्ये आले असतील तर शासन असेल किंवा मुख्यमंत्री असतील यांनी इथून पुढे कठोर राहावं असं प्रत्येक जनमानसातनं त्या गोष्टीचा रोष आहे. आणि राजीनामा हा नैतिकतेला धरूनच व्हायला हवा होता, पण तिथं कुठंतरी धनंजय मुंडे किंवा हे महायुती सरकार कमी पडतंय याच्यात अजिबात शंका नाही.
आपण बघितलं सर की आता धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, सगळ्या गोष्टी घडल्या, ते सगळं ठीक आहे. पण त्यानंतर सर आपण पाहिलं की बीडमधलं अजून एक प्रकरण समोर आलं ज्यामध्ये तो व्यक्ती अमानुषपणे मारहाण करत करत होता. भोसले नावाचा तो व्यक्ती आहे, खोक्या नाव असं उर्फ खोक्या नाव आहे त्याचं. एकदम निर्घृणपणे त्या माणसाला मारत होता. त्यानंतर त्याचे दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्यानंतर त्याच्या बऱ्याच घटना आपण पाहिलेल्या आहेत माध्यमांमध्ये. काय वाटतं एकंदरीत?
त्याच्यामध्ये सनी सर काय आहे, मूळतः तो सतीश भोसले नावाचा जो तुम्ही ज्याला खोक्या म्हणताय तो ज्या समाजातनं येतो तो पारधी समाज आहे.
हम्म. अच्छा.
हा, आणि पारधी समाजाची ती व्यक्ती आहे. आता तो ते पैसे ते त्याचे परत त्याचे ते महा बाकीचे दिव्य दीड दोन वर्षापुढचा मागचा व्हिडिओ आणणं याच्यामागे राजकीय हेतू आहे, दुसरं काही आमच्या माझ्यासारख्या माणसाला दिसत नाही.
हम्म. हम्म.
पण ते माणू ती मारणं अमानुषच आहे, त्याच्यासाठी त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे जी काही कायद्याने होईल ती. आणि दुसरा विषय असा आहे की प्रत्येक राजकीय नेत्याला अशी लोकं हवी असतात. इथून पुढे मला असं वाटतं बीडच्या राजकारण्यांनी किंवा कुठल्याही राजकारण्यांनी अशा पद्धतीच्या लोकांना जास्तीत जास्त कसं लांब ठेवता येईल त्यांच्या मुख्य प्रवाहातनं, जेणेकरून ते या यांच्या इमेजचा असेल किंवा यांच्या स्वतःच्या गरिमेचा असेल किंवा यांच्या वलयाचा फायदा न घेऊ शकता लोकांवरती जनमानसामध्ये त्या गोष्टीची भीती न निर्माण करता काम करतील, अशा पद्धतीची प्रत्येक लोकनेत्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि तो खोक्या ज्या पद्धतीने स्वतःच्या पैशाचं किंवा बाकीच्या गोष्टींचं प्रदर्शन करतोय याच्यावरती कायद्याने प्रत्येक गोष्टीची काळजी घेऊन त्याच्यावर होईल तितकी कठोर कारवाई करावी.
हम्म. हम्म.
याच्यापेक्षा वेगळं अजून त्याच्यात काही अपेक्षित ठेवणं मला काही म्हणजे असं वाटत नाही, स्पेसिफिक आहे. आणि मला वाटतं त्याच्यावरती गुन्हाही दाखल झालेला आहे, तर आपण पुढे पाहू आता त्याचं काय होतंय.
सर, ज्याप्रमाणे वाल्मिक कराडचं नाव धनंजय मुंडेंशी जोडलं या संतोष देशमुख प्रकरणात, आणि ते होतच म्हणजे की एकदम रक्तापलीकडचे त्यांचं नातं होते, आपण बघितलेलं आहे. तसंच आता सुरेश धसांचं नाव या कार्यकर्त्याशी जोडले जोडलं जात आहे, काय सांगाल या संबंधात?
नाही, या दोन प्रकरणाला म्हणजे आपण साम्य, म्हणजे बीडचंच प्रकरण आहे म्हणून फक्त साम्य पाहणं, कारण की संतोष अण्णा देशमुखांचा जो विषय आहे तो एकदमच की तो त्या विषयावरती ज्यावेळी असं काही शब्द निघतात डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय राहत नाही. पण त्याच्यात तुम्ही जर दुसरी बाजू पाहिली, खोक्या वगैरे ही जी मंडळी आहेत, म्हणजे हे जे तुम्ही सतीश भोसलेचं प्रकरण सांगताय, ही विशिष्ट समाजातनं येतात, त्यांना कुठल्याही म्हणजे त्यांची वागणं असेल, बसणं असेल, उठणं असेल, त्यांची ती परंपरा आहे.
त्या गोष्टींची. त्याकरता आपण ह्या दोन गोष्टीमध्ये कुठली बरोबरी किंवा कुठलंही साम्य लावणं थोडंसं कठीण येते, म्हणजे ते शक्य नाही.
अंजली दमानिया यांनी त्यानंतर ट्विट केलं होतं की हा संतोष देशमुखांचा संत सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे, अशा प्रकारचं सगळं राजकारण म्हणजे सुरेश धसांना ओढलं जातं असं वाटतंय का?
नाही, अंजली अंजली नाही, तसं नाही आहे ते. अंजली ताईंचं काय आहे, त्या थोड्या संवेदनशील आहेत आणि सेन्सिटिव्ह आहेत, तर त्या सामाजिक स्तरावरती त्या काम करत असतात. पण मला असं मी त्यांचं स्टेटमेंट कुठं पाहिलेलं नाही की त्यांनी संतोष अण्णा देशमुख आणि तो म्हणजे सतीश भोसले किंवा सुरेश धस असं, आता हे राजकीय जे चाललेलं आहे त्यांचं म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा असावा की कुठल्याही नेत्यांनी अशा पद्धतीच्या कार्यकर्त्याच्या किंवा त्या कार्यकर्त्याला स्वतःच्या सानिध्यामध्ये न ठेवणं हेच त्यांचा एक पद्धतीचा तो बोलण्याचा कल असावा.
हम्म हम्म. अच्छा सर, हे सगळं पाहता आता आपण बघतोय की पुणे तर आहेच गुन्हेगारीमध्ये, म्हणजे पुण्यात जेवढी गुन्हेगारी घडते त्यापेक्षा भयानक परिस्थिती दुसरीकडे नसेल, पण त्याच्या पण पुढे जाऊन आता आपण पाहतोय की बीडमधले जे काही प्रकरण समोर येतात ही तरी फक्त मीडिया समोर येणारी प्रकरणं आहेत, पण जे मीडिया समोर येत नाहीयेत किंवा लोकांसमोर येत नाही असे कितीतरी प्रकारचे प्रकरणं बीडमध्ये घडत असतील. तर तुम्हाला एकंदरीत वाटतंय का बीडची सध्याची परिस्थिती मिर्झापूर वेब सिरीज सारखी झालेली आहे?
मिर्झापूर हे फारच विचित्र आहे हो. बीड मिर्झापूर म्हणणार नाही मी, कारण की मला महाराष्ट्रात आपण जर ज्या पद्धतीने राहतो आणि बीड तर तितकंसं नाही, काही कॉ म्हणजे कुठल्या कॉ एखाद्या म्हणजे ठिकाणी एखादी एक गोष्ट घडली तर आपण एकदम मिर्झापूर म्हणणं कठीण आहे. पण हो की नक्कीच बीडची जी प्रशासकीय असेल किंवा कायदा आणि सुव्यवस्था असेल बाकी महाराष्ट्रापेक्षा थोडीशी खालावलेली नक्कीच आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये प्रशासनाने आणि पोलीस दलाने या गोष्टीची काळजी इथून पुढे जास्तीत जास्त घेणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून की तिथली जी कायद्याची जी परिस्थिती ती सुधारावी आणि नॉर्मल जे काही सामाजिक स्तरावरती लोकांचं वागणं, राहणं, उठणं, बसणं त्याच्यावरती त्या गोष्टीचा चुकीचा कुठला परिणाम न होता प्रत्येकाला एक व्यक्तिगत स्वातंत्र्य राहावं असं घडणं थोडंसं अपेक्षित आहे इथून पुढे.
अच्छा. पण असं का होतंय सर की म्हणजे बीडमध्ये आता पहिलं बीड बघितलं आपण तर पूर्ण वेगळं दिसतं आपल्याला. पहिलं बीड शेतकरी, कामगार, दुष्काळी भाग असला तरी काम आणि घर सगळ्या गोष्टी अशा लोकांच्या होत्या, पण अलीकडच्या काळात आपण बघतोय की एकदम अं, गुन्हेगारीचं वातावरण एकदम पसरत चाललं असं दिसतंय.
नाही, ह्याच्यात सनी सर, गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बोलाल तर आपण पूर्णपणे आता आर्थिक प्रगती किंवा आर्थिक प्रगती साधण्याच्या ज्यावेळी भानगडीमध्ये जातो त्यावेळी बीड जिल्ह्यासारखा जिल्हा तिथं जो लिटरसी लेवल ज्याला म्हणतो, सुशिक्षित पर्सेंटेज ते तितकंसं नाही आहे आणि ते खाली आहे.
हम्म हम्म नक्कीच. हम्म हम्म
मग लोकांना ज्यावेळी पैसे दिसतात, भेटतात आणि ते जर सोपे वाटतात, इझी मनी ज्याला आपण म्हणतो, तर ते एक लोक मिळवण्याच्या त्या फंद्यात आणि किंवा त्या गोष्टीच्या भानगडीत जर पडले तर त्यावेळी त्यांना ते गुन्हेगारीकडे ओढवले जातात.
हम्म.
तशा या मानसिक स्थितीच्या त्या स्थित्यंतरामधनं बीड चाललेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं आता जसं की तुम्ही तिथे त्या विंडमिलच्या कंपन्या आल्या, तर विंडमिलच्या कंपन्या आल्या ते कॉन्ट्रॅक्टसाठी भांडणं किंवा बाकीच्या इतर रोडच्या गोष्टींसाठी काही सरकारी कॉन्ट्रॅक्ट असतील, तर मग अशिक्षित लोकांचा ज्यावेळी त्या पैशाकडे म्हणजे एक पाहण्याचा किंवा मिळवण्याचा कल वाढतो तर अशी परिस्थिती ओढवते.
हम्म.
तर अशा परिस्थितीमधनं बीड चाललेलं असावं किंवा आहे अशी म्हणजे सगळ्याच लोकांचं असं मत आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. मुंडेंनी राजीनामा दिला खरं, आजारी असल्याचं कारण दिलं, पुढचं त्यांचं राजकीय भविष्य काय वाटतं? पुन्हा मंत्रिपदावर येतील का नाही किंवा काय होईल पुढे?
हे आता आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने सगळ्यात आपली मानसिकता अशी ठेवली पाहिजे की संतोष अण्णा देशमुखांना न्याय कसा मिळेल आणि न्याय मिळत असताना या गोष्टीच्या मध्ये कोणीही आलं तर याला कायद्याने किंवा कुठल्याही व्यवस्थेने माफ करू नये. दुसरा राहता राहिला प्रश्न, आत्ता मुंडेंचा राजीनामा झालेला आहे तर मुंडेंच्या राजकीय भविष्याची काळजी करण्यापुरते ते समर्थ आहेत एक.
हम्म. अच्छा.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर उद्या मुंडेंना कुठल्याही पक्षाने किंवा त्यांच्या स्वतःच्या पक्षाने कुठल्याही पद्धतीचा जर त्यांना मदत किंवा काही झालं तर मला वाटत नाही बीड असेल किंवा महाराष्ट्रातील इतर जनता असेल त्या गोष्टीला माफ करेल.
हम्म.
त्यामुळं त्यांचं राजकीय भविष्य तितकंसं सोपं राहिलेलं नाहीये. त्यामुळे सध्या पूर्ण महाराष्ट्राने आणि आपण आपल्यासारख्या सामान्य माणसाने सामान्यात सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल या गोष्टीवरती जास्तीत जास्त भर दिला पाहिजे.
ठीक आहे, नक्कीच सर, धन्यवाद. आशा आहे की तुम्ही दिलेली सगळी माहिती आपल्या प्रेक्षकांना कळाली असेल, तर धन्यवाद.
धन्यवाद.
आठवड्यावर बोलू काही या कार्यक्रमाची आज आपण इथंच समाप्ती करूया. भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.
धन्यवाद.